या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा, माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा.
वा वा वा, क्या बात है. बढ़िया बढ़िया.
या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा, माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा.
झाड लावा.
आणि वाकड्या नजरा सरळ करण्यास आहे एक युक्ती. वाकड्या नजरा सरळ करण्यास आहे एक युक्ती, अंगणामध्ये घराच्या वादळाचे झाड लावा.
क्या बात है. जबरदस्त, वा, क्या बात.
वाकड्या नजरा सरळ करण्यास आहे एक युक्ती, अंगणामध्ये घराच्या वादळाचे झाड लावा.
वा.
आणि फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही. फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही, एकदा डोळ्यात त्याच्या पावसाचे झाड लावा.
क्या बात है, वा वा वा.
माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड.
बहुत खूब, मस्त मस्त, जबरदस्त.
फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही. फास, दोरी, औषधाची बाटली विसरेल तोही, एकदा डोळ्यात त्याच्या पावसाचे झाड लावा.
वा.
माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. आणि भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की. भोवतीचे लोक सारे जिंकता येतील नक्की, फक्त जिभेवर खुबीने गोडव्याचे झाड लावा.
मस्त मस्त.
माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा.
बहुत ही खूब.
आणि पुढचा शेर आहे. बॉम्ब हल्ले, स्फोट, दंगे, युद्ध थांबवतील ते. बॉम्ब हल्ले, स्फोट, दंगे, युद्ध थांबवतील तेही, स्फोटकी मेंदूत त्यांच्या पुस्तकाचे झाड लावा.
वा, क्या बात.
माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा. आणि दुःख दारिद्र्यात सुद्धा वैभवाचा जन्म होईल. दुःख दारिद्र्यात सुद्धा वैभवाचा जन्म होईल, झोपड्यांनो आत तुमच्या अक्षराचे झाड लावा.
क्या बात है.
माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा.
सही.
आणि शेवटचा शेर आहे मग त्याचा. तेवढा बलवान आता राहिला हनुमंत नाही.
क्या बात.
तेवढा बलवान आता राहिला हनुमंत नाही, अंगणी संजीवनीच्या लक्षणाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये मानसाचे झाड लावा.
मस्त.
या जगाला वाचवाया काळजाचे झाड लावा. माणसाच्या आतमध्ये माणसाचे झाड लावा.
खूपच सुंदर सर.
धन्यवाद.
अतिशय सुंदर.